जर तुमचे गुडघे दुखत असतील, तुम्हाला कंबरदुखीचा त्रास असेल, सांधे तुमचे दुखत असतील, रक्त कमी असेल, तसेच पाठदुखी, मानदुखी, हाडे वाजणे अशा प्रकारचे तुमचे शरीर दुखत असेल तर फक्त ही एक वस्तू खा. चोवीस तासात तुमचे सर्व दुखणे हे गायब होतील. तुमच्या शरीरामध्ये प्रचंड ताकद येईल. सकाळी उठल्यानंतर कधी शरीरातून अगदी गळून गेल्यासारखं वाटलं, आतून शरीर संपूर्णपणे जड झाल्यासारखं वाटतं आणि शरीरामध्ये एक वेगळाच थकवा येतो. अंगामध्ये अजिबात उठायचं बळ राहत नाही. असं वाटतं पायामध्ये, हातामध्ये ताकद काही उरली नाही. चालताना अंग अगदी ढिल्लसं वाटतं आणि मनात येतं की फक्त अंथरणातच पडून राहावं. तर यासाठी एक जबरदस्त नुस्खा, एक जबरदस्त घरगुती उपाय आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. ही वस्तू खाल्ल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये प्रचंड ताकद येईल. फक्त चोवीस तासामध्ये सर्व तुमचे दुखणे गायब होतील. त्यामुळे हा घरगुती उपाय नक्की पहा. तुम्हाला कधी असं वाटतं का की शरीराच्या वेगवेगळ्या भागामध्ये थोडंसं दुखत राहतंय, मसल्समध्ये अगदी तणाव वाटतो, सांधे दुखतात आणि अंगामध्ये हलकासा कडकपणा जाणवतो? तर हे सगळं वारंवार होत असेल तर याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचं मोठं लक्षण असतं. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी ना कोणता महागडा औषध घ्यावं लागेल, ना कुठल्या तरी मोठ्या उपचारांची गरज पडेल किंवा आपल्या टॉनिक किंवा विदेशी टेबलसुद्धा जे टॅबलेट असतात त्याचासुद्धा आपल्याला घ्यायची काही गरज नाही. शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी घरामध्ये असलेले दोन अशा गोष्टी आहेत ज्या अगदी स्वस्त आणि सहज मिळणाऱ्या, पण प्रभाव मात्र अफलातून आहे. या दोन गोष्टी योग्य वेळ आणि योग्य पद्धतीने रोज घेतल्या तर शरीर परत एकदा ताजेतवाने होईल, सोबत मजबूत आणि ऊर्जावान वाटायला लागेल. या दोघांची महत्त्वाची गोष्ट म्हणजे दिसायला अगदी साध्या आहेत, पण त्यांचा परिणाम अगदी महागड्या ट्रीटमेंटपेक्षाही जास्त. तुमचं वय चाळीस, पन्नास किंवा साठपेक्षा जास्त असू द्या, तरीसुद्धा या दोन गोष्टी शरीरामध्ये पुन्हा एकदा तीच ताकद आणि तोच उत्साह भरून आणतात, जी कधी काळी पंचवीसव्या वय वयाच्या होता किंवा तेवीसव्या वयामध्ये असते. या गोष्टी आतून शरीराला ऊर्जा देतात, पचन सुधारतात, रक्त शुद्ध करतात, स्नायू पुन्हा सक्रिय करतात. जेव्हा तुम्ही या गोष्टी ठरवलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने घेण्यास सुरुवात कराल तेव्हा लगेच तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होते. कुमकुवत झालेलं जे शरीर आहे ते बळकट, तीव्र आणि सक्रिय झालेलं तुम्हाला जाणवू लागतं. या गोष्टी केवळ थकवा किंवा अशक्तपणा दूर करत नाही, तर शरीरामध्ये लपून बसलेल्या काही जुन्या दुखण्याची तक्रारीसुद्धा बाहेर काढून टाकतात. शरीरामध्ये साचलेली घाण म्हणजे टॉक्सिन्स नैसर्गिकरित्या बाहेर पडतात, अवयवांना परत ताजेपणा मिळतो आणि जे काही पोषणद्रव्य आधी मिळालं नव्हतं त्याची भरपाई हळूहळू व्हायला लागते. मग प्रश्न असा येतो की ह्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या कशा किंवा कोणत्या घ्यायच्या?
याचा सविस्तर आज आपण उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समोर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे शेंगदाणे. तो शेंगदाणा जो आपण लहानपणापासून खात आलो आहोत, आपल्या घरातील अनेक प्रकारच्या भाज्यांमध्ये तो वापरला जातो किंवा आपण शेंगदाण्याची चटणी करून सुद्धा खात असतो. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या रंगात आणि आकारामध्ये आपल्याला आढळतात, पण ते घेणं म्हणजे कुठलेही शेंगदाणे घेणं नाही, तर ते खरेदी करत असताना देशी आणि लहान आकाराचा शेंगदाणा सगळ्यात जास्त फायदेशीर ठरतो. कदाचित तुम्हाला वाटेल की शेंगदाण्यासारखी एवढी स्वस्त गोष्ट काजू बदाम अक्रोडपेक्षा जास्त उपयोगी ठरू शकते का? तर हो, हे सत्य आहे. तुम्हाला शेंगदाण्याचे सेवन ठराविक प्रमाणात योग्य वेळेस आणि नियमित सुरू केले तर तुमच्यासाठी जबरदस्त आणि फायदेशीर टॉनिक बनू शकतं. आता आपण हाडात हाडापासून बघू हाडा हाडापासून बघूया की जर गुडघ्यामध्ये सतत दुखणे, कमरेमध्ये कडकपणा किंवा हाड ठिसूळ झाले असतात किंवा हाडामधून नेहमी टणक आवाज येत असेल तर लक्षात घ्या, तुमच्या शरीरात कॅल्शियमची कमतरता निर्माण होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही कमतरता भरून काढण्यासाठी शेंगदाणे खूप उपयोगी ठरू शकतात, कारण त्यामध्ये भरपूर नैसर्गिक कॅल्शियम असतं जे हाडांना आतून बळकट करतं. इतकं नाही तर शेंगदाण्यामध्ये मॅग्नेशियमही भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे शरीरामध्ये कॅल्शियम नीट शोषलं जावं यासाठी खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे आता तुम्हाला वेळ महागडं कॅल्शियम किंवा मॅग्नेशियम सप्लिमेंट घेण्याची अजिबात गरज नाही. मॅग्नेशियम फक्त हाडांसाठी नाही तर आपल्या न्यूरॉन आणि जे संपूर्ण मज्जासंस्थेसाठी सुद्धा अतिआवश्यक असतं. जर का हातामध्ये झणझण्या येत असतील, मुंग्या आल्यासारखं वाटत असेल, अशक्तपणा, थरथर किंवा बधिरपणा जाणवत असेल तर समजून घ्या तुमच्या नर्वस सिस्टममध्ये अशक्तपणा आलेला आहे. अशा वेळेला शेंगदाणा खाणं हे अत्यंत उपयोगाचं ठरतं. मित्रांनो, स्वस्त आणि प्रभाव घरातच मिळणारा एक असा उपाय, जर जो तुमचा हात वारंवार बधीर होत असतील, अंगाला हलकासा झटका जाणवत असेल, स्नायूमध्ये दुखणे किंवा चालताना अंगावर एका वेळेस सनसनाटी वाटत असेल तर हे संकेत असतात की तुमच्या न्यूरॉन कुंकवत आहेत. थरथरत असेल तर तुम्ही या वस्तू उचलताना जे कंपन येत असेल तर कुठल्याही गोष्टीमध्ये लक्ष लागत नाही, केस गळायला लागले आहेत किंवा डोळ्यांची दृष्टी अचानक कमी होऊ लागली तर हे सगळं शरीरातील जीवनसत्वे आणि खनिजांची कमतरता असल्याचे लक्षण असतं. शेंगदाण्यात vitamin B one, B six आणि व्हिटॅमिन ईच्या चांगल्या प्रमाणामध्ये असतात, जे आपल्या सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. व्हिटॅमिन ई हे अतिशय प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे, जे शरीरातील फ्री रेडिकल्स नष्ट करतात.
यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या, डाग, मुरूम कमी होतात आणि स्वच्छता तसंच पेशींना ताजेपणा देतात. याबरोबर शेंगदाण्यामध्ये झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम असे हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन हे सगळे पोषक द्रव्य भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराची कार्यप्रणाली संत संतुलित करतात. हे तुमचे पचनशक्तीसुद्धा सुधारतात आणि शरीराला आतून बळकटी देतात. म्हणून जर तुम्हाला अन्न नीट पचत नसेल, गॅस होत असेल, अपचन किंवा बद्धकोष्ठीची तक्रार नेहमी राहत असेल तर शेंगदाण्याचे सेवन हे तुमच्यासाठी अगदी योग्य आणि फायदेशीर उपाय आहे. मित्रांनो, आता विचार करा आणि विचार हाच येतो की हे सगळं कधी आणि कसं घ्यायचं आणि किती प्रमाणामध्ये घ्यायचं, याबरोबर कुठली वस्तू खायची ज्यामुळे शेंगदाण्याचा प्रभाव, त्याचा फायदा आपल्याला दुपटी तिपटीने मिळू शकते, तर ती वस्तू म्हणजे मनुका. तर मित्रांनो, तीच मनुका जी आपण वाळलेलं द्राक्ष म्हणून वापरत असतो. हा या मनुकाला वेगवेगळ्या रंगात आणि प्रकारामध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळतात. काही लोक पिवळ्या प्रकारचे मनुका घेतात तर काही लोक गडद रंगाच्या किंवा काही लोक तर काळ्या रंगाच्या घेतात, काही थोड्या मोठ्या आणि महाग मनुका घेत असतात. पण जर का तुमच्या घरात कुठलीही साधी मनुका असेल तरी तुम्ही तिचा वापर करू शकता, कारण ती सुद्धा एक औषधापेक्षा कमी नाही. शेंगदाणे आणि मनुका नेहमी क कधी आणि किती प्रमाणात घ्यायची आहे, तर याआधी तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की मनुका हे आरोग्यासाठी किती जबरदस्त फायदेशीर आहे. जर तुम्ही रोज मनामध्ये तणाव किंवा डोकं जड वाटत असेल, छोट्या छोट्या गोष्टीवर सतत विचार येत असेल, झोप लागत नसेल तर तुमच्या शरीरामध्ये हार्मोनचा समतोल हा बिघडलेला असतो. अशा वेळी मनुका हे अमृतासारखं काम करतात. मनुकांमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतं, जे हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर चा मानलं जातं. जर का तुम्ही दररोज मनुका ठराविक वेळेला खाल्ल्या तर तुमचं हृदय बळकट राहतं आणि हृदयासंबंधित आजार जसे की ब्लॉकेज, उच्च रक्तदाब आणि हार्ट अटॅकसारख्या समस्या दूर राहतात. मनुका शरीरामध्ये पोषण तत्वांची कमतरता भरून काढतात आणि विशेषतः जे लोक वारंवार बद्धकोष्ठीने त्रासलेले असतात त्यांच्यासाठी तर ते खरंच एक चमत्कारापेक्षा सुद्धा कमी नाही. त्यामुळे पचन क्रिया सुधारते आणि ते आपलं गोडसर असतात, त्यामुळे ते खाणंही सोपं वाटतं. जर का वारंवार पोटात गॅस होण्याची समस्या असेल, छातीत जळजळ होत असेल, पोट जड वाटत असेल, कधी दातामध्ये सुद्धा ताण जाणवत असेल तर सगळ्या त्रासामध्ये मनुका खूप आराम देतात. रात्री झोपताना पोटाला आम्ल गळवण्यापर्यंत येतं आणि त्यामुळे तोंडाची चव जाते आणि सगळे लक्षणे हे गॅसमुळे होतात आणि अशा वेळेला सुद्धा मनुका उपयोगी ठरतात. त्याबरोबर मनुका रक्त वाढण्यास सुद्धा मदत करतं, पण साखर वाढत नाही म्हणून ते डायबिटीज असणाऱ्या सुद्धा जे प पेशंट असतात त्यांनासुद्धा सुरक्षित पर्याय आहे. यात ब्लड प्रेशर असणाऱ्यांना हा फायदा होतो. मनुका केस घनदाट आणि चमकदार बनवते, चेहऱ्यावर उजळता आणते, कारण त्यामध्ये भरपूर प्रकारचे खनिजे आणि जीवनसत्वे असतात.
जे आपल्या त्वचेसाठी आणि केसासाठी अतिशय आवश्यक असतात. आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मनुका आणि शेंगदाणे कधी आणि कसे खावेत? जर का तुम्हाला नेहमी अंग जड वाटत असेल, थोडं चालता येत नसेल, थकवा येत असेल, सांधे आखडत असाल, स्नायूंना ताण असेल, दुखत जाणवत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी योग्य आहे. शेंगदाणा प्रमाणात ठरवण्याचा सोपा उपाय म्हणजे जितका शेंगदाणा तुम्ही एका मुठीमध्ये मा मावतील तितका प्रमाण पुरेसं आहे. आणि लहानसा मोठे असेल, ते वयोवृद्ध असेल त्यांना ते प्रत्येकाला आपापल्या मुठीनुसार घ्यायचं आहे, ते माप घ्यायचं आणि घ्यायचं आहे. मग एका वाटीमध्ये ते शेंगदाणे टाकायचे आहे. आता मनुक्याबद्दल बोलूया. ते दहा ते बारा मनुका आपल्याला खूप झाले आहेत, ते पुरेसे आहेत. फक्त स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाटीमध्ये भिजून ठेवायचे असतात. त्यासोबत त्यावेळी शेंगदाणेसुद्धा पाण्यात टाका. जेव्हा हे दोन्ही भिजतात तेव्हा त्यामधलं पोषण हे ॲक्टिव्ह होतं आणि शरीरामध्ये लगेच परिणाम दिसू लागतात. त्यातले व्हिटॅमिन आणि मिनरल सकाळी खाल्ल्यानंतरच लगेच काम करायला लागतात. म्हणून सकाळी उठल्यानंतर सर्वात आधी भिजलेली मनुका शेंगदाणे मात्र चावून खावे. मिक्सरमध्ये थोडं पाणी टाकून ती तुम्ही त्याचा क्रश करून सुद्धा घेऊ शकता आणि ते ग्लासभर पिऊ शकता. हवं असेल तर शेंगदाण्याची साल तुम्ही काढून टाकू शकता, ठेवली असेल तरी चालेल. हे सगळं तुमच्या सोयीनुसार आणि आवडीनुसार तुम्ही करू शकता. पण ते क्रश केलेलं पी पिणं नको वाटत असेल तर तुम्ही सलादमध्ये सुद्धा टाकून खाऊ शकता. पण जर रोज तुम्ही आणि नियमितपणे योग्य प्रमाणात घेतलं तर शरीर अफाट फायदे लाभतं. एवढेच नाही तर यामुळे ताकद भरपूर येते, रोजचा थकवा दूर होतो, नसामध्ये अडथळे नाहीसे होतात, गाढ झोप लागते आणि ताणतणाव अस्वस्थ हळूहळू निघून जाते आणि आपली पचनशक्ती सुधारते आणि पोट व्यवस्थित असतं. आणि पोट व्यवस्थित असलं की नव्वद टक्के त्रास हा आपोआप कमी होत असतो. वय वाढलं, शरीराला प्रोटीन कमी होऊ लागलं आणि लघवी करताना जर तुमचा पांढरा फेस काही दिसत असेल तर ते प्रोटीन बाहेर जातं. याचं हे लक्षण असतं. जेव्हा आपल्या शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता भासते तेव्हा स्नायू अशक्तपणा जाणवतो आणि ही समस्या आपल्याला दूर करायची असेल तर त्यावेळेला सर्वात बेस्ट उपाय हाच आहे. आणि जास्त काळ लोक जे लोक आहेत त्यांना म्हातारपणात किंवा वृद्धापणातच अशा समस्या अनुभवायला मिळतात. त्यावेळेला शेंगदाणा आणि मनाको मन मनुकोचा जे हा उपाय आहे हा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. त्यामुळे हा उपाय एकदा नक्की करून बघा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.